आणि तो ओरडू लागली. कोण? अरे बाबा धाव, अरे बाबा धाव, कोण मला वाचवा वाच. तिथे एक व्याध होता म्हणजे भिल्ल. त्या भिल्लाने आवाज ऐकला आणि तो भिल्ल तिथे आला आणि त्या अजगराला त्याने काय केलं? मारलं. कोणाला?
अजगराला.
अजगराला. कोणी मारलं?
भिल्लाने.
पण तिला सोडवलं आणि दिसायला सुंदर. कोण? भिल्लाचं मन गेलं तिथे. भिल्ल म्हणाले ऐकी आपल्याला सापडलेली आहे. कोण? भिल्ल म्हणाले तू माझं लग्न कर, तुला मी आता काय केलंय? वाचवलंय. आणि वाचवलं असल्यामुळे माझ्याबरोबर लग्न केलं. ती म्हणाली मला तू हात लावू नको, मी पतिव्रत आहे, नुसता जरी स्पर्श करशील तुझा काय होईल?
भस्म होईल.
हा ऐकायला शेवटी काय, कारण नलाला माहिती टच केल्याबरोबर तो काय झाला, परत एकटी पडली. कोण तो? व्याध. अशा प्रकारे एकटी पडल्यानंतर सगळीकडे फिरते आहे कोण? तेव्हा दमयंती जात असताना एका ठिकाणी काही वाणी वस्तू वगैरे विकणारे, किराणा माल वगैरे इकडे तिकडे घोडा वगैरे गाडीवर बसून एका बैलगाडी वगैरे फिरते ते बसले होते. आणि त्यांचं चाललं होतं बोलणं की आपण बैलगाडीतून काय करायचं, जायचं. त्यांच्यामध्ये ते गेले, त्यांनी पाहिलं नाही, त्यांना दया आली. कोणाची? दमयंतीला म्हणाले चल आपण जाऊ ब्राह्मण. ते विकता विकता एका ठिकाणी त्या ठिकाणी एक त्या राजाची एक राणी होती, तिची मावशी होती, तिला माहित नाही दम दमयंती आहे. तिने तिला पाहिलं, म्हणजे असं का बघा तू माझ्याकडे राहा, माझी कन्या. आणि तिला आपल्या राज्यामध्ये आणलं. कोणाला? दमयंतीला. आणि इकडे राजा भीमक कंटाळला, दोन पोरं सांभाळतोय. कोणाची? दमयंतीची आणि नळाची, आपल्या जावयाची. दमयंती पण नाही सापडत आणि कोण नाही सापडत आहे.
दोघंही नाही.
म्हणून त्याने आपल्या राज्यामध्ये गव्हर्नर की दमयंतीला कोण शोधून आणेल त्याला मी एक लक्ष आपला एक हजार काय देईन, जागीर दान करेन आणि सुवर्ण मोहरा देईन. तर ब्राह्मण लोक पहिल्यापासून तिकडे तिकडे फिरलं. एका ब्राह्मणाला ह्या सुदर्शन नगरीमध्ये ही कोण सापडली, त्याने ओळखलं ही कोण आहे,
दमयंती.
विचारलं. आणि मग त्या राणीला सांगितलं, अहो ही तुमच्याच भगिनीची कोण आहे, कन्या आहे. असं असं राजा भीमक राजाची. मग कळल्यानंतर ब्राह्मण गेला तिच्या वडिलांना सांगितलं, वडिलांनी मग आणून तिला परत माहेरी आणलं. कधी? पण तरी पण तिचं काय माहेरी काय लक्ष तिथपर्यंत आली. कोण? भीमक आपला दमय दमयंती. कथा ऐकताय कोण? धर्मराजा. किती त्रास झालाय बघा. शेवटी आता हा एकटा हा बाहेर पडला तिला टाकून टाकून पडल्यानंतर तो अरण्यातून बाहेर एका ठिकाणी वनवा लागला होता आणि त्या वनव्यामध्ये कर्कोटक नावाचा मोठा नाग सापडला होता. कोण? आणि तो नागाला त्या जळत होता. तो नाग बोलला, ये राजा मला काय कर, वाचव, मी तुला काहीतरी देईन, कारण मला असं सांगितलं इथं कोणतरी नळ येईल आणि तो तुला काय कर, वाचव.
वाचव.
अरे तू इथे आला, तू नळच असतील. त्यांनी ओळखलं का नळच आहे ना, दुसरा कोण येणार नाही.
वाचवायला
मग नळाला दया, राजे लोक कसे असतात? दयाळू असतात. आणि दयाळू असल्यामुळे तो बोलला, एवढा मोठा तुझा अजस्र शरीर, मी तुला कसं काय उचलणार? तो बारका झाला.
अरे बापरे!
कोण? कर्कोटक. त्या नागाचं नाव काय? हा नाग. असो, तो बारका झाला, त्याला त्यांनी खांद्यावर, तरी पण तो त्याला चावलाच शेवटी. म्हणून आपण म्हणतो ना, नागाची सापाची जाती, आपण काय म्हणतो आपल्या काय जाती
एक
गेला.
जाणार, पण त्यांनी चावला, तो काळा पडला हो. कोण?
नळ.
तेव्हा तो साप बोलला, घाबरू नको, तुला याचा फायदा होईल, तुला कोण ओळखणार नाही.
असं बोलला.
काही गोष्टी आपल्या चांगल्यासाठी असतात.
फायद्यासाठी
पण एक तुला मी सांगतो, तू मला वाचवल्यास, हा माझा स्वभाव दंश असल्यामुळे माझ्याकडून तुला दंश केला गेला, पण मी तुला एक वस्त्र देतो, ते जपून ठेव. ज्या ज्यावाला माझं तू स्मरण करशील, ते वस्त्र घातलंस की तू पुन्हा पहिल्यासारखा.
पूर्ववत.
कोण?
नल.
नळ राजा.
मग आता नळ खूप ठिकाणी इकडे तिकडे फिरतो, त्याला सारखी कोणाची काळजी? दमयंती.
दमयंतीची.
मग आता करायचं का आपण? मग एका राज्यामध्ये पृथ्वीपर्ण राज्याचं नगर असतं विदेह. त्या विदेह नगरीमध्ये हा जातो. कोण?
नल.
नळ. आणि त्या राजाचा सारथी बनतो. सारथी म्हणजे कळलं ना काय?
रथ चालवणारा.
आता इकडे राजाला, भीमराजा, भीमक राजाला पत आपला मुलगी सापडली, जावई सापडला, म्हणून त्याने दुसरे एक दवंडी दिली. काय?
जो कोणी माझ्या राजाला
जो कोणी माझ्या जावयाला त्याला एक लक्ष, पहिल्याला किती दिल्या होत्या? एक हजार ते दहा हजार, पण ह्याला किती दिल्या? एक लक्ष गायी काय करेल नेऊन असं त्यांनी सांगितलं. झालं. मग ते बरे सुदेश नावा सुदेव नावाचा एक ब्राह्मण होता, तो फिरत फिरत या विजयनगरीमध्ये आला आणि विजयनगरीमध्ये त्यांनी पाहिला काळा काळा, पण सारखं ना रात्री रडायचा, म्हणजे माझी पोरं कुठे आहेत, कोण मुलं आणि कुठे माझ्या मनामध्ये काय झालं असं तसं बोलू लागला.
मला
कोण? तो राजा, तो आपला हा बाहू, त्याचं नाव त्यांनी बदललं बाहू. नळाने आधी काय ठेवलं? बाहुक नाव ठेवलं. आणि ह्या ब्राह्मणाने ना ओळखलं की हा वाचतोय काय, पण हा नळच असेल हे सांगतो, काळा आहे ना. मग त्याने अशी आयडिया केली की त्याने जाऊन सांगितलं की मला पूर्णपणे खात्री आहे की हाच राजा असेल. कोण? नळ राजा. पण तो काळा आहे, पण बाकी चलन वलन वगैरे कसं वाटतं.
तसंच वाटतं.
मग राजाने एक आयडिया केली, कोणी? भीमक राजा, की उद्या आपण दुसरं लग्न लावूया आपल्या पोरीचं, स्वयंवर.
अरे बापरे!
हा, दमयंतीचं.
काय लग्न लावूया म्हणजे तो जर खरोखर असेल त्याला कळत येणारच ना कोणी.
दुसरं. हा.
पहिलं लग्न झालं ना, दुसरं मुद्दाम नुसती भूल, त्याला काय म्हणतो आपण?
अफवा अफवा.
अफवा, नाटक.
अफवा.
आणि हे त्या ऋतुपर्ण राजाला कळलं की दमयंतीचं दुसरं लग्न आहे, नवरा कुठे टाकून पळाला म्हणून. कोणाला कळलं? ज्याचा सारथी आहे कोण. तर ऋतुपर्णाला वाटलं की आपण जाऊया, कारण कोणाला वरूया. तो बोलला, अरे सारथ्या, मला ते लग्न करायचं,
दमयंतीला. चल.
तिकडे जाऊया आपण.
कोणाबरोबर तिकडे आपण जाऊया. पण पाचशे कोस लांब आहे
अरे बाप.
ही नगरी आणि ती नगरी. जसं आपल्या कसं म्हणतो पंढरीतून किती लांब आहे तसं आहे ना. मग त्यावेळेचे रथाचे घोडे, तो हा बोलला मी घोडे असे आहेत ना, पंधरा ते अर्धा तासात आपण जाऊ तिथे त्या नगरीत.
त्या नगरीत.
कोण बोलला? नल म्हणजेच भाऊ. तुला पाहिजे ना, जाऊ. आणि चाल, पण नक्की नक्की. आणि घोडे वगैरे जोडले, ऋतुपर्ण रथामध्ये बसले आणि ते घोडे आणले तर रोड की खराब. अरे म्हणलं हे काय असले घोडे आणले? तो बोलला हेच घोडे चांगले असतात. बघा, नलराजा बोलला की हे घोडे चांगले आहेत कारण मला माहिती आहे हे दिसायला चांगले असतात ते चांगले,
राजा बोलला.
नसतात.
पण दिसायला कसे असतात ते व्यवस्थित चालते असतात. बघा तुम्ही, जया अंगी मोठेपण त्याला तर काय सांगता येत नाही.
दिसतं तसं नसतं.
नाव मोठं लक्षण तसे असतात.
खोटं.
असे घोडे आहेत ना हे चांगले आहेत. पारख आहे कोणाला, अश्वपरीक्षक आहे तो. बसला आणि घोडा चालू झाल्यावर इतके फास्ट चालले की नाही याचा पंचा खाली पडला राजाचा, त्या ऋतुपर्णाचा काय खाली पडला?
पंच.
हो हो हो, अरे बा माझा पंचा पडला, गेला आता तो बारा कोस मागे. कोण बोलला?
नळ भाऊक.
नळ बोलला.
आपण गाडीमध्ये काय पडलं की गाडी जाते ना पुढे. त्या नल बोलला.